नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. जनतेच्या प्रश्नांवर अडाणी उत्तर देणाऱ्या अधिकाऱ्यांचे निलंबन करा, अन्यथा तीव्र आंदोलन, वंचित बहुजन आघाडीचा इशारा. कुर्ला पूर्व रेल्वे स्टेशन बाहेरील परिसरात मोठमोठे खड्डे पडल्याने प्रवासी व स्थानिक नागरिकांना मोठ्या प्रमाणावर हाल सोसावे लागत आहेत. या गंभीर प्रश्नावर वंचित बहुजन आघाडीचे स्वप्नील जवळगेकर यांनी महानगरपालिकेच्या एल विभागाला लेखी पत्र दिलं आहे. मात्र महापालिकेकडून आलेले उत्तर संतापजनक ठरलं आहे. खड्ड्यांच्या समस्येशी कोणताही संबंध नसताना पत्रात कामगार नगर परिसराचा उल्लेख करण्यात आला असून नाल्यावरचे ढापे बदलण्याची माहिती देण्यात आली आहे. वास्तविक समस्येला स्पर्शही न करणारे हे उत्तर जनतेची थट्टा असल्याची टीका करण्यात आली आहे. जनतेच्या घामाच्या करातून पगार घेणाऱ्या अधिकाऱ्यांना जबाबदारीची जाणीव उरलेली नाही. इतक्या गंभीर प्रश्नावर मिळालेलं असं अडाणी उत्तर स्वीकारार्ह नाही, अशी भूमिका वंचित बहुजन आघाडीने घेतली आहे. या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे स्वप्नील जवळगेकर यांनी दोन ठोस मागण्या केल्या आहेत. संबंधित अक्षम व अडाणी अधिकाऱ्यांचं तात्काळ निलंबन करा, अन्यथा वंचित बहुजन आघाडी तीव्र आंदोलन छेडेल. महानगरपालिकेत बसलेले अडाणी अधिकारी जनतेला उत्तर देताना लाजत नाहीत, पण आता जनता त्यांना सोडणार नाही. हा प्रश्न आम्ही रस्त्यावर घेऊन जाऊ, असा इशारा जवळगेकर यांनी दिला आहे. S News Maharashtraसाठी कुर्ल्यावरून रवी पी ढवळे सर, मुंबई.
जय भीम सर्वांना. मी स्वप्नील राजेंद्र जवळगेकर, वंचित बहुजन आघाडी कुर्ला. मुंबई महानगरपालिकेला एल विभागाला 21/7/2025 रोजी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने कुर्ला परिसरातील रस्त्यातील खड्ड्यासंदर्भात आम्ही पत्र दिलं होतं की या परिसरातनं हजारो नागरिक रोजचा प्रवास करत राहतात आणि हजारो रिक्षा चालक, बस चालक यावरनं वाहन चालवत असतात. या ठिकाणी मोठे खड्डे पडलेले आहेत, अनेक नागरिक या ठिकाणी जखमी झालेले आहेत. त्या संदर्भात आम्ही पालिकेला पत्रव्यवहार केला होता, परंतु अनाडी अधिकारी आणि त्यांचा जो सहाय्यक आयुक्त आहे तो देखील अनाडी आहे का आम्हाला असा प्रश्न पडतोय. आम्ही त्यांच्यासोबत वैयक्तिक भेट घेतलेली होती, अधिकाऱ्यांसोबत आयुक्तांना फोनद्वारे संपर्क केला होता, परंतु त्यांनी फोनचं काही उत्तर दिलं नाही आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांनी जे उत्तर आम्हाला दिलंय त्या उत्तरामध्ये कुर्ला स्टेशन परिसरापासून जवळपास अर्धा किलोमीटर लांब असलेला कामगार नगरचा उल्लेख केलाय, परंतु त्याच्यात देखील यांनी अजून मोठा घोळ हा केलाय की आमची तक्रारी रस्त्याची होती, तर रस्त्याच्या जागी त्यांनी नाल्याच्या ढाप्याची तक्रार म्हणून आम्हाला उत्तर त्यांनी याच्यावरती दिलंय. तर आम्ही यापुढे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ज्या अधिकाऱ्याने आम्हाला हे उत्तर दिलंय त्याचं शैक्षणिक पात्रता किती आहे याची आम्ही मागणी करणार आहोत आणि त्याचा तात्काळ निलंबन झालं पाहिजे याची मागणी वंचित बहुजन आघाडी करणार आहोत. तत्पूर्वी मी पालिकेला पुन्हा एकदा विनंती करतो की कुर्ला स्टेशन परिसरातील सगळेच खड्डे हे तात्काळ बुजवले पाहिजेत आणि नागरिकांना दिलासा दिला पाहिजे, अन्यथा वंचित बहुजन आघाडी यावर तीव्र आंदोलन करेल आणि पालिकेने अशा भोंगळ अधिकाऱ्यांविरुद्ध तात्काळ कारवाई करायला पाहिजे, अन्यथा या मुंबई महानगरपालिकेचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही.
हाक तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.